नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज देणार आहे. आपण बघतो की गोव्याच्या दरम्यान तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र तीव्र झालं असून त्याचं वेलमार्क लो प्रेशर झालं आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या काही भागात अतिवृष्टी किंवा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता वाढते आहे. सध्या मान्सूनची प्रगती कमजोर असून जवळपास पूर्वेकडून एकवीस तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत मान्सूननी प्रगती केलेली नाही, तर जवळपास चार दिवस एकोणीस ते तेवीस मान्सूनने अरबी समुद्राकडूनही प्रगती केलेली नाही आणि एक प्रकारे मान्सूनमध्ये अडथळा निर्माण झाल्याची परिस्थिती सध्या जरी असली तरी पुढील दोन दिवसात मान्सूनची प्रगती होईल असा अंदाज आहे. भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला अजून कोणताही बदल नाही, मात्र आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे बंगालच्या उपसागरामध्ये पुढील पाच दिवसात, आता चार दिवसात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याचा अंदाज कायम आहे आणि जवळपास दोन ते तीन दिवस अजूनही तीव्र कमी दाबाची श-, शक्यता अरबी समुद्रात कायम आहे. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. सध्या ताज्या अंदाजानुसार गडचिरोली आणि चंद्रपूरच्या काही दक्षिणी भागात, त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या काही भागात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. शिवाय आपण अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान देखील वातावरण बदलताना बघतो आहोत, त्यामुळे भविष्यामध्ये दक्षिण भारतावर पाऊस वाढू शकतो. शिवाय केरळ आणि अरबी समुद्राच्या बऱ्याच भागात पावसास अनुकूल परिस्थिती अजून कायम आहे. चोवीस तारखेसाठी देण्यात आलेला अंदाज महत्त्वाचा असून या ठिकाणी महाराष्ट्राच्या काही भागात, म्हणजे दक्षिणी भागात खास करून मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल. यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, यवतमाळ, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, अहिल्यानगरचा दक्षिणी भाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये आजही पावसात जोर राहण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दक्षिणेकडून पंचवीस तारखेला देखील कायम आहे. दक्षिण कोकणात याचं प्रमाण थोडं जास्त असू शकतं. दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण सव्वीस तारखेला असणार आहे, कारण कमी दाबाचं क्षेत्र हे महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात आणि उत्तर कर्नाटकामध्ये सक्रिय आहे. जवळपास सत्तावीस तारखेलाही महाराष्ट्राच्या या भागात म्हणजे जवळपास मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं तीव्र पावसाळी स्वरूप राहण्याची शक्यता कायम आहे. मात्र पूर्व विदर्भाकडून पाऊस उघडू लागेल. महाराष्ट्रात पावसाचा अधिक जोर हा अठ्ठावीस तारखेला राहण्याची शक्यता असून महाराष्ट्रात मोठे पाऊस होतील. काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची नोंद होण्याची शक्यता अठ्ठावीस तारखेला आहे. यामध्ये मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं अंदाज तीव्र आहे. ही पावसाची तीव्रता एकोणतीस तारखेलाही कायम राहणार आहे. महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात जोरदार पाऊस होईल, कारण एक कमी दाबाचं क्षेत्रच महाराष्ट्रावर सक्रिय आहे. एकोणतीस आणि तीस तारखेला देखील महाराष्ट्रात पाऊस सक्रिय राहण्याची शक्यता कायम आहे. एकतीस तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण कमी व्हायला सुरुवात होईल. पावसाचा खंड महाराष्ट्रामध्ये एक तारखेपासून जाणवायला सुरुवात होईल. थोडं पूर्व विदर्भात थोडा पाऊस असण्याची शक्यता आहे. कोकणातही थोडा पाऊस राहील, परंतु प्रमाण कमी असेल. कडकडीत खंड हा आपल्याला महाराष्ट्रामध्ये दोन तारखेला जाणवतोय. आज चोवीस तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे मराठवाड्याचा दक्षिणी भाग, विदर्भाचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी क्षेत्र जोरदार राहणार आहे. पंचवीस तारखेला या क्षेत्रामध्ये वाढ होण्याची शक्यता असून अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान देखील नवीन सिस्टम विकसित होण्याची शक्यता आहे. या दरम्यान पंचवीस तारखेला केरळात मान्सून दाखल होणं अपेक्षित आहे. भारताच्या पूर्वेकडून मान्सून बऱ्यापैकी प्रगती करणं अपेक्षित आहे सव्वीस तारखेपर्यंत आणि अरबी समुद्रातही तशी मान्सूनची प्रगती अपेक्षित आहे. आपण बघतो की जवळपास गोव्यापासून तर मुंबईपर्यंत जोरदार पावसाळी परिस्थिती दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, विदर्भाचा बऱ्याच भागात हा पाऊस राहणार आहे.
पावसाचं मोठं प्रमाण महाराष्ट्रामध्ये सत्तावीस तारखेला याही मॉडेलने दाखवलं आहे. हे E C M W F model आहे. म्हणजे आपण असं बघतो की जी एफ एस मॉडेल आणि E C M W F model दोन्ही मॉडेलने महाराष्ट्रात सत्तावीस तारखेपर्यंत खूप पाऊस दाखवला आहे. अठ्ठावीस तारखेला देखील मोठं प्रमाण महाराष्ट्रामध्ये पावसाचं असणार आहे. एकोणतीस तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पाऊस राहील. तीस तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल. एक तारखेला महाराष्ट्रातील पाऊस उघडणार आहे. दोन तारखेला महाराष्ट्रात विशेष पाऊस असणार नाही. तीन तारखेला विशेष पाऊस महाराष्ट्रात आणि भारतात असणार नाही. चार तारखेला विशेष पाऊस महाराष्ट्रात असणार नाही, परंतु कोकणात पावसाळी प्रमाण वाढू शकतं. पाच तारखेला एक डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतात येण्याची शक्यता आहे. मात्र महाराष्ट्रातील आणि दक्षिण भारतातील पाऊस कमी असेल. सहा तारखेला तसा भारतात पाऊस कमीच असेल, परंतु हलकी पावसाची काही भागात नोंद होऊ शकते. सात तारखेला पावसाचं वातावरण महाराष्ट्रात कमजोर असणार आहे. याचा अर्थ मान्सूनच्या पुढच्या प्रगतीत मोठा अडथळा निर्माण होईल. त्यामुळे पावसाचा मोठा खंड महाराष्ट्रात आणि भारतात सुरू होऊ शकतो. या ठिकाणी आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये खास करून सांगली परिसरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्राचं केंद्र आहे. आपण या ठिकाणी बघतो आणि याचा मोठा परिणाम महाराष्ट्राच्या हवामानावर झालेला आहे. त्यामुळे जवळपास या सर्व भागामध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला कायम असल्याचं दिसतंय आणि त्यामुळे जवळपास अजून आठ दिवस तीस तारखेपर्यंत हे तीव्र पावसाळी स्वरूप राहणार आहे. त्यामुळे बऱ्याच भागात पूर परिस्थिती किंवा अति पावसाची नोंद होईल. अति मुसळधार पाऊस काही विभागात होणार आहे. त्यामुळे मे महिना तसा आपल्याला जरी जास्त पावसाचा असला तरी त्याचा विपरीत परिणाम हा आपल्याला जूनमध्ये भोगावा लागणार आहे. हे पावसाळी वातावरण आपल्याला साधारण एक तारखेनंतर तसं तीस तारखेपासूनच कमजोर होताना दिसणार आहे आणि हे केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात याचा परिणाम होणार आहे. त्यामुळे मान्सूनच्या पुढील प्रगतीत एक तारखेनंतर मोठी अडचण निर्माण होणार आहे. खास करून गोवा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, सांगली, सातारा आणि पुणे, सोलापूरच्या काही भागात काळजी घेण्याची गरज आहे. या विभागात पावसाचं प्रमाण अजून अधिक राहणार आहे, कारण या ठिकाणी डिप्रेशनचा प्रभाव आहे. तीव्र कमी दाबाच्याही पुढची स्थिती सध्या या ठिकाणी तयार होते. महाराष्ट्रावर फिरून फिरून हे वादळी परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे तीव्र ते अतितीव्र पावसाचं क्षेत्र काही विभागात तयार होण्याची शक्यता आहे.
त्यामुळे या विभागातील शेतकऱ्यांनी सावध असणं आवश्यक आहे. काही विभागात अतितीव्र पावसाची नोंद होईल. वादळी स्वरूपातला हा पाऊस असणार आहे. याचा फटका सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना अधिक बसण्याची शक्यता आहे. रायगड आणि पुण्याचाही यामध्ये समावेश आहे. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस असं हे वातावरण अतितीव्र पुण्यालाही फटका देणार आहे. अहिल्यानगर, सोलापूर, मुंबई, रायगड असा याचा मोठा फटका बसणार आहे. त्यामुळे थोडं आपण असं जर बघितलं तर सत्तावीस तारखेला उत्तर महाराष्ट्रातही त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगावचा दक्षिणी भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, बीड, परभणी, लातूर, धाराशिव या जिल्ह्यातही त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात एक तीव्र पावसाचं क्षेत्र आपल्याला सत्तावीस तारखेलाही बघायला मिळणार आहे. अजून काळजी घेण्यासारखी परिस्थिती आहे. पावसाचा खंड जरी निर्माण होत असला तरी त्या अगोदर अतितीव्र पावसाची नोंद महाराष्ट्रामध्ये होणार आहे. त्यामुळे आपण बघतो विदर्भापर्यंत हे पावसाळी क्षेत्र म्हणजेच जळगाव, अकोला, अमरावती, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा याही भागात परिणाम करणार आहे. त्यामुळे जवळपास अजून मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात कायम आहे. पावसाच्या प्रमाणात थोडी घट एकोणतीस तारखेपासून सुरू होईल, कारण याचा तीव्रता कमी व्हायला सुरुवात होणार आहे. तरी दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये याचा परिणाम राहणार आहे. साधारण एकोणतीस तारखेपासून पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल आणि नंतर तीस तारखेपासून हे प्रमाण अधिक कमी झाल्याचा अनुभव महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना येईल. परंतु एका मोठ्या पावसातून सावरल्याचा सुटकेचा निश्वास देखील महाराष्ट्रातील शेतकरी टाकणार आहेत. त्यामुळे जो काही मान्सून प्रगती करणार आहे तो एकोणतीस तारखेपर्यंत करेल. त्यानंतर मान्सूनच्या प्रगतीत मोठे अडथळे निर्माण होण्याची शक्यता आहे आणि हे एक दृष्टीने अशुभ संकेत आहेत. पुन्हा चांगलं मा-, पावसाचं वातावरण जूनमध्ये सुरू होईल, परंतु त्यासाठी आपल्याला एक खंड सुरुवातीलाच तयार होतोय आणि त्याला फेस करावं लागेल हे आता स्पष्ट झालं आहे. याचे संकेत माझ्या अंदाजातून मी वेळोवेळी यापूर्वी दिले होते आणि आपण बघतो की मेमध्ये जेव्हा लवकर मान्सून दाखल होतो तेव्हा ही परिस्थिती निर्माण होते. साधारण सात तारखेनंतर पुन्हा आपल्याला महाराष्ट्रात हळूहळू पावसाची नोंद होताना दिसणार आहे. त्यामुळे एक आठवडाभराचा पावसाळी खंड आपल्याला सहन करावा लागेल.